Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देवरी येथील कृषी सहाय्यक यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनाच्या बाबतीमध्ये त्यांच्या काय मागण्या आहेत ह्याबद्दल आपण सविस्तर यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि या आंदोलन का करावं लागत आहे याबद्दल सविस्तर माहिती. देवरी कृषी अधिकारी कार्यालय देवरी येथे आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना यांचं धरणे आंदोलन सुरू आहे आणि या धरणे आंदोलनाच्या बाबतीमध्ये या कृषी सहाय्यक संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण माहिती घेऊया की हा जो आंदोलन, धरणे आंदोलन सुरू होत आहे, या कशा पद्धतीचा आहे, कशासाठी आहे, काय आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
मी HG कृषी सहाय्यक, भरेगाव आणि मी या तालुक्याचा कृषी सहाय्यक संघटनेचा अध्यक्ष आहोत. तर जे आमच्या मागण्या आहेत, तर त्यात नंबर 1वर आहे कृषी सहाय्यक, कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यक या पदावर नियुक्ती देण्यात यावी. दुसरी मागणी आहे कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलवून सहाय्यक कृषी अधिकारी करणे. कृषी विभागामधील संपूर्ण कामकाज हा डिजिटल स्वरूपात होत असतानाही कृषी सहाय्यकांना अजूनपर्यंत लॅपटॉप दिला जात नाही आणि कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी मदतनीस देण्याबाबत. पाचवी मागणी आहे, निविष्ठा वाटपासंदर्भात शासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यामध्ये सुसूत्रता येत नसून कृषी सहाय्यकांना वाहतूक भाड्यापोटी कोणत्याही प्रकारचे म्हणजे याच्यात आर्थिक तरतूद नसून आपल्याला जो कृषी सहाय्यक असतो त्याला आपल्या मुख्यालयापर्यंत जे वाहतूक करावं लागते ते स्वतःच्या खिशातनं करावं लागते. कृषी विभागाचा जो आकृतीबंध आहे तो तत्काळ मंजुरी करून घ्यावे आणि त्यामध्ये कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षकाचे पदे वाढवून कृषी सहाय्यकाच्या पदोन्नतीमधील जे प्रमाण आहे ते 4:1 याप्रमाणे देण्यात यावी, ही एक मागणी आहे. सातवी आमची जे मागणी आहे ते पोकरा योजनेमध्ये समूह सहाय्यकाची पदे पूर्वीप्रमाणे भरण्यात यावी आणि MREGS योजनेअंतर्गत लक्षांक देताना क्षेत्रीय स्तरावरील अडचणीचा विचार करून लक्षांक देण्यात यावे. नववी मागणी आहे, नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे हे करताना आम्हाला खूप अडचण येते आणि त्याच्यामुळे महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागाच्या जबाबदाऱ्या योग्य न्यायसंगत कार्यपद्धतीत तयार करण्यात यावी. सिल्लोड, 10वा नंबर आहे मागणी, सिल्लोड तालुक्यातील कृषी सहाय्यक यांनी केलेल्या आत्महत्याच्या प्रकारानंतर सदर प्रकारची विभागाअंतर्गत चौकशी पूर्ण होऊन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली नाही, त्याबाबत तत्काळ कार्यवाही करण्यात यावी. 11वी मागणी आहे, कृषी सहाय्यक संवर्गाच्या आस्थापनाविषयक अडचणीची सोडवणूक करण्यात यावी. अशा प्रकारचे आमच्या 11 मागण्या आहेत.
तर आपण या 11 मागण्यांच्या संदर्भात जो आज धरणे आंदोलन करत आहात, यानंतर जर शासनाने तुमच्या आंदोलनाचे जे धरणे आंदोलन करत आहात, ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, त्याच्यानंतर तुम्ही काय करणार?
याच्यानंतर पहा, आम्ही आंदोलनाचे टप्पे हे आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने जे टप्पे ठरवून दिले आहेत, यात पहिला टप्पा आहे 5/5/25 रोजी कृषी सहाय्यकांनी सर्व जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व कृषी सहाय्यकांनी काळ्या फिती लावून त्याचा निषेध नोंदविणे. दिनांक 6/5/25 रोजीपासून सर्व कृषी सहाय्यक म्हणजे जे शासनाचे व्हॉट्सअप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडतील आणि दिनांक आज जो 7/5/2025 रोजी तालुका कृषी कार्यालय अधिकाऱ्यासमोर, कार्यालयासमोर कृषी सहाय्यक धरणे आंदोलन करतील. त्याच्यानंतर आहे 8/5/25 रोजी एक दिवस कृषी सहाय्यक रजेवर जातील आणि दिनांक 9/5/2025 पासून सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकतील. त्यानंतरही कृषी सहाय्यक यांच्या मागण्यांची सोडवणूक न झाल्यास दिनांक 15/5/2025 पासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत काम बंद आंदोलन करतील आणि करण्यात येईल. हां.
तर अशा पद्धतीनं आज कृषी सहाय्यकांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाची दखल